दुष्काळ सदृश स्थितीत शेतकऱ्याने वाचवले 2.5 एकर लिंबूची बाग. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिंगडगाव येथील शेतकरी पुंडलिक नायकोडे यांनी दुष्काळ सदृश परिस्थितीचा सामना करीत 2.5 एकर लिंबू बागेची योग्य संगोपन केले. संपूर्ण राज्यासह जिल्ह्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावात पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई निर्माण झाली आहे. शिंगडगाव येथील प्रगतशील शेतकरी पुंडलिक नायकोडे यांची एकूण 13 ते 14 एकर शेतजमीन असून या शेतीमध्ये पपई, ऊस, मका, लिंबू पिकासह जनावरांचा हिरवा चारा त्यांच्या शेतात होते. संपूर्ण शेती ही दोन विहीर, एक बोर यावर अवलंबून आहे. परंतु फेब्रुवारी ते मे दरम्यान कडक ऊन असल्यामुळे विहीर व बोरमधील पाणी कमी झाल्यामुळे शेतातील ऊस, मका, पपईचे पीक जळून खाक झाल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. यातच पाण्यावाचून जळून गेलेल्या संपूर्ण शेतातील उभ्या पिकावर त्यांनी ट्रॅक्टर फिरवला. नुकतेच लागवड केलेली लिंबूची 2.5 एकर बाग या बागेत जवळपास 250 ते 260 लिंबूच्या झाडांची दुष्काळावर मात करून योग्यरित्या संगोपन केले. या संदर्भात शेतकरी पुंडलिक नायकोडे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मुक्काम शिंगडगाव, तालुका दक्षिण सोलापूर. आणि हे लिंबूचं बाग केला आम्ही 2.5 एकर. त्याच्यात 260 रोपं बसली. आता सध्या पाणी नाही विहिरीला, वाळून चाललं. त्यासाठी थोड्या पाण्यामध्ये ड्रीप करून आम्ही त्याला सांभाळून हे केला, जगवलं. तर पाऊस नाही, पाणी नाही. आता ऊस पाणी सगळं वाळून, ऊसाला पाणी नाही.
साधारण तुमचं यावर्षी किती लाखाचं नुकसान होणार आहे ऊस आणि लिंबूमध्ये?
7-8 लाख नुकसान झालं. नुकसान काय करावं?
संपूर्ण म्हणजे पाण्याची पातळी खालवली, बोरवेलचा असेल किंवा विहीर असेल.
विहिरी सगळं पाणीच आटून गेलं.
आता तुम्ही या लिंबूच्या बागेसाठी कुठल्या सानिध्यातून तुम्ही पाणी वापरता म्हणजे?
विहिरीचं पाणी आणून वापरलं आम्ही, तर पाणी बी कमी झालं, तर त्यासाठी ड्रीप करून सगळं थोडं थोडं पाणी हे करून जगवलं. वाळून चालले सगळं झाडं, ड्रीप करून खोदून सगळं केलं.
कारण शासनाने याकडे कुठेतरी असं जे दुष्काळ पडला याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं वाटतं का?
हा, लक्ष द्यायला पाहिजे आम्हाला. शेतकऱ्याचं आम्ही शेतीवरच अवलंबून आहे. आपल्याला काय नाही, नोकरी नाही, काय, शेतावरच आहे. त्याशिवाय काय पर्यायच नाही.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.